विद्यार्थी मित्रांनो, आपल्या बुद्धिमापन चाचणी 8 या चाचणीमधील पहिला प्रश्न होता आणि ही चाचणी आपल्या आधारित होती अल्फाबेट अनालॉजीज म्हणजेच अक्षरामधील समसंबंध. आणि त्यासाठी आपल्याला काही अक्षरांचा गट दिला होता. CFIL याचा जो संबंध ABCDC आहे, त्याच पद्धतीने कोणत्या अक्षरसमूहाचा संबंध WXYZ याच्याशी असेल. आणि त्यासाठी आपल्याला पर्याय दिले होते YBEH, JHPS, DCPA, XURO. विद्यार्थी मित्रांनो, अक्षरमालिका, अक्षरातील समसंबंध, अक्षरातील विसंगत गट शोधण्यासाठी ज्यावेळेस आपण प्रश्न सोडवणार आहोत त्यावेळेस आपल्याला एक बेसिक गोष्ट माहीत असायला पाहिजे. ती कोणती ते आपण पाहूया. तर ती बेसिक गोष्ट आहे की आपल्याला मुळाक्षरांचे नंबर आणि मुळाक्षरं या पद्धतीने लिहून घ्यावे लागणार. ते म्हणजे A B C D E F G H I J K L M. त्याच्यानंतर एमच्या खाली N O P Q R S T U V W X Y Z. आणि यांचे नंबर पण आपल्याला अशा त्या क्रमाने द्यावे लागणार आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 13च्या खाली 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26. याच्यातून आपल्याला काय लक्षात येईल की एचा सरळ मार्गाने ज्यावेळेस आपण क्रमांक मोजू त्यावेळेस 1 असणार आहे आणि उलट क्रमाने मोजू त्यावेळेस 26 असणार आहे. त्याच पद्धतीनं बीचा सरळ जात असताना क्रमांक 2 आहे आणि उलट क्रमांक जात असताना 25 आहे. त्याच पद्धतीने यमकडे आपण जर आलो, यमचा सरळ क्रमाने जात असताना 13वा नंबर आहे, उलट क्रमाने जात असताना 24वा नंबर आहे. हे आता वाटलं तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि इथून पुढे ज्या ज्यावेळेस अल्फाबेटचे नंबर प्रश्न तुम्हाला सोडवायचे त्या त्यावेळेस हा कच्चं काम म्हणून तुमच्याजवळ राहते. याच्यातून तुम्हाला अक्षरांचे क्रम लक्षात येतील. त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट तुम्ही लिहून घ्यायची आहे, E J O T Y हे अक्षर आणि यांचे क्रमांक 5 10 15 20 आणि 25 हे क्रमांक तुम्ही पाठच करून ठेवायचं आहे आणि मग याच्या आधारे तुम्ही ह्या अल्फाबेटवरचे प्रश्न सोडवू शकता. इथं तुम्हाला स्पष्टपणे लक्षात येईल की सीचा नंबर किती आहे, 3 आहे. एफचा नंबर किती आहे? 6 आहे. त्याच्यानंतर आयचा नंबर किती आहे? 9 आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला एलचा नंबर आहे तो म्हणजे 12 आहे. आणि त्याचा संबंध आपल्याला लावला ABCDC, म्हणजे 1, 2, 3, 4. 3 मधून जर आपण 1 वजा केलं म्हणजे या दोन्हीतलं अंतर आपण बघतोय ते अंतर आहे 2. इथं एफ आणि एक्स मधलं अंतर बघितलं म्हणजे या क्रमांकांची वजाबाकी केली तर आपल्याला अंतर दिसतंय 4. त्याच पद्धतीनं 9 आणि 3 म्हणजे आय आणि वायचं अंतर बघितलं तर आपल्याला अंतर दिसतंय, सॉरी I आणि सीचं अंतर बघितलं तर आपल्याला 6चं अंतर लक्षात येते. आणि शेवटचं अंतर जर बघितलं तर आपल्याला 8चं अंतर दिसते. म्हणजे या अक्षरसमूहामध्ये पहिल्या सीचा AC, एफचा BC, आयचा CC आणि एलचा DC जोडताना आपल्या असं लक्षात येतं की 2, 4, 6, 8 अक्षरांचा फरक त्याच्यामध्ये आहे. त्याच पद्धतीनं आपल्या या WXYZ ही पुढची अक्षर आहे, जशी ABCD दिलेत त्याच पद्धतीनं 2, 4, 6चा फरक येईल अशा पद्धतीचा अक्षरगट आपल्याला शोधून काढावा लागणार आहे. आणि त्यासाठी डब्ल्यूचा नंबर आणि त्याच्यापासून 2 अंकाचा फरक असलेलं अक्षर अशा पद्धतीनं आपल्याला बघावं लागणार आहे. इथल्या या डब्ल्यूचा नंबर हा आपल्याला इथं पाहायला मिळतोय तो म्हणजे 23 आहे. इथं 3 वरून 1 वर आले म्हणजे आधीची संख्या, इथलं आपल्याला आधीचा अक्षर समोर होत आहे, आधीच्या अक्षराचा नंबर हा या 23 पेक्षा 2 न मोठा असणार आहे. 23 पेक्षा 2 न मोठा म्हणजे 25, आणि 25 नंबरचं अक्षर जे आहे ते आहे वाय. आणि मग वायनं सुरू होणारे पर्याय आपल्याकडे किती आहेत? एकच आहेत. इथं आपलं उत्तर मिळतंय. हे पर्याय असू शकत नाहीत, हे पर्याय असू शकत नाही. परंतु आपण जरी पर्याय 1 नंबरचा बरोबर काढला असला तरी आपल्याला खात्री करावं लागेल की पुढचं सुद्धा उत्तर आपलं बरोबर आहे का. एक्सचा नंबर आपल्याकडे आहे 24, म्हणजे पुढचा जो नंबर होता तो फरक होता 4चा, मग 24 आणि त्याच्यापेक्षा मोठा नंबर 28 असायला पाहिजे. परंतु तुम्ही म्हणाल तर ABCD 26 पर्यंत आहे, पण 26 पर्यंत झाले तर 27 आपण ए आणि 28 आपण बी म्हणू शकतो. त्यामुळं वाय नंतर बी हे अक्षर येणार आहे. त्याच पद्धतीनं पुढे वाय आहे, वायचा नंबर 25 आहे. तिसऱ्या अक्षरामध्ये 6 अक्षरांचा फरक होता, 25 पासून 6 म्हणजे 31 नंबरचा अक्षर आपल्याला बघावं लागणार आहे. परंतु इथं 26 आहेत, 27, 28, 29, 30 आणि 31. 31 नंबरचं अक्षर ई येते. त्याचबरोबर आपल्याला झेडचा नंबर 26 आहे आणि 26 चौथ्या अक्षरात हा 12चा फरक होता, सॉरी 8चा फरक होता, म्हणजे आपल्याला 34 नंबरचं अक्षर बघावं लागणार आहे.
26 पासून 8 व 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. 8 नंबरचं अक्षर एच आहे. आणि मग अशा पद्धतीचा पर्याय आपल्याकडे तोच पर्याय आहे जो की आपण पहिल्या अक्षरावरून काढला होता, YBEH.